दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल शहरात गेली वर्षभरात चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी चोऱ्या घरफोड्यांच्या संख्येत वाढ झालेली पोलिसांच्या रेकॉर्ड्समधून दिसत आहे. मात्र पोलिसांनी गुन्हे उघडकीला आणण्याचे प्रमाण अत्यल्प असल्याचे दिसून आले आहे. उच्चभ्रू परिसरासोबतच गावातील उच्चभ्रू भागांना चोरट्यांनी टार्गेट केल्याचे दिसून येत आहे. अशातच चड्डी गँगने पोलिसांच्या नाकेनऊ आणली आहे. पोलीस यंत्रणा चोऱ्या व घरफोड्या रोखण्यामध्ये अपयशी ठरल्याचे दिसून येत आहे. आदई गावात चड्डी गँगने मध्यरात्री तीन ते चार वाजण्याच्या दरम्यान डाव साधल्याचे दिसून येत आहे. चड्डी गँगमधले हे अर्धनग्न अवस्थेतील चोरटे मध्यरात्र घरांची पाहणी करताना दिसून येत असून ते सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. या चोरट्यांकडे स्क्रूड्रायव्हर, चाकू, दगड यांसारखे हत्यारे असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. या चोरट्यांनी आदई गावातील पुष्पविनायक सोसायटीमध्ये घरफोडी करण्याचा प्रयत्न केला. येथील घरांची रेकी करताना ते सीसीटीव्ही मध्ये कैद झाले आहेत. या घटनेने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या चोरट्यांना लवकरात लवकर गजाआड करण्याची मागणी येथील रहिवाशांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.